स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींचे पडघम वाजू लागलेले आहेत आणि शहरांची सत्ता केंद्र म्हणून नगरपरिषदा या ठिकाणी ओळखल्या जातात आणि याच नगरपरिषदेवरती शरदचंद्रजी पवार गटाचे दावा या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो आहे. खास करून Ratnagiri आणि चिपळूण या दोन नगरपालिका शरदचंद्रजी पवार गट राष्ट्रवादीला मिळाव्यात अशी मागणी या ठिकाणी जिल्हाध्यक्षांनी केलेली पाहायला मिळते आहे आणि या संदर्भातील बोलणी, प्राथमिक बोलणी जी आहे ती या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. आपल्यासोबत यासोबत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुरेश बने सर. सर, काय नेमकं मागणी असेल या दोन नगर परिषदांचं नगराध्यक्षपद तुमच्याकडे राहावं अशी मागणी केली आहे, नेमकं याच्यामागे काय हेतू आहे?
आपले पाच तालुके आहेत, त्यातल्या दोन नगरपंचायत आहेत, तीन नगर दोन नगरपालिका आणि दोन तीन नगर परिषद. तर त्यातल्या Ratnagiri आणि चिपळूण ही आम्हाला मिळावी अशी मी त्यांच्या जिल्हा प्रमुखाकडे मागणी केलेली आहे. आणि बाळमाने होते, तर ते बोलले जरा आपण विचार करूया, बोलू तुम्हाला दोन येतील, आम्हाला दोन येतील, एक काँग्रेसला द्या. आपलं एकच इच्छा आहे आता की आपली सत्ता आली पाहिजे महानगरपालिका नगरपालिकेमध्ये. तर त्याच्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने काम करूया, हेवेदावे बाजूला ठेवून. अडवणूक म्हणून आम्ही मागत नाही, फक्त आता देणं घेणं हे तिघांवर आहे आता. तर तिघांनी आ आपसात आपण बसून सर्व व्यवस्थित करा. ही पहिली आपली बैठक झाली. आपण तुम्ही खासदारांशी बोलून घ्या, मी माझ्या वरिष्ठांशी बोलतो आणि पुढे आपण असे मान्य करू. तुम्ही नगरसेवक, नगरपंचायतचे नगरसेवक आहेत, ते आम्हाला कमी दिले चालतील, तेवढे आपण समजून घेऊ. पण काम करताना ते मनापासून करूया. तुम्हाला दिली मग आम्हाला काही जरूरत नाही असं म्हणून चालणार नाही की आपण सर्वांनी ते आता देवरुखची आम्हीच डिक्लेअर केलेली आहे नगरपंचायत, नगर उमेदवार नगराध्यक्षाचा
एकीकडे तुम्ही म्हणता की Ratnagiri आणि चिपळूण या ठिकाणी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादीला मिळावी, पण या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचं सुद्धा मोठं वर्चस्व आहे. असं असताना
उद्धव ठाकरेचं वर्चस्व आहे म्हणूनच आम्ही ही आघाडी करू शकतो. कारण आता आमच्याकडे विधानसभा झाली, चिपळूण संगमेश्वरमध्ये नव्वद हजार मतं आमच्या उमेदवारांनी घेतली. ती काय आमची मतं एकट्याची नाहीत, आमच्यावर उबाठा होता म्हणून आम्ही घेऊ शकलो. तर ह्या सर्वांचा विचार करून त्यांनी आम्हाला द्यावे. आणि Ratnagiri आम्ही जेव्हा खासदारकीची बैठक झाली होती अशी आघाडीची, तेव्हा आमची एकच मागणी होती की आम्हाला हे दे आम्ही आमदारकी आणि खासदारकी तुम्हाला सोडतो, आम्हाला फक्त नगराध्यक्ष राहील तेव्हा आमच्या तुम्ही पाठीशी राहावा.
नक्कीच. या ठिकाणी Ratnagiri आणि चिपळूण या दोन नगर परिषदेचा नगराध्यक्ष शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी यांना मिळावा अशी थेट मागणी या ठिकाणी इथल्या जिल्हाध्यक्षांनी केलेली पाहायला मिळते आणि त्यामुळं ही दोन महत्त्वाची Ratnagiri जिल्ह्यातली सत्ता केंद्र जी आहेत नगर परिषदेची ती स्वतःच्या ताब्यात ठेवण्यासाठीचा राष्ट्रवादीचा हा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. कॅमेरामन समित गजनेसह मी Manoj Lele, T V nine Marathi, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.